नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. ही गडवालच्या साड्या घेऊन आलोय आणि या सुंदर सुंदर गडवालच्या साड्या फक्त लग्न कार्यासाठी तुम्ही स्पेशली उपयोगू शकतात, कारण की त्या साड्यांची रेंज ही चांगली आहे. चांगली म्हणजे चांगलीच मस्त आहे. आणि पण याचं काम, याची सिल्कची क्वालिटी हँडलूम असल्यामुळं तर फील एकदम रिच. तुम्ही जर का विचार करत असाल मला पैठणी सोडून काहीतरी युनिक घ्यायचं आहे, पण त्यामध्ये पैठणीसारखं टच असायला हवा, तर गडवाल एकदम बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी शिवशाहीमध्ये उपलब्ध आहे. बुट्टी छोटी छोटी आहे, पण पिंकला रामा कलर कलर कॉम्बिनेशन हे सहसा मिळत नाही बघायला तुम्हाला. जी कैरी बुट्टी आहे ना, त्याच्यामुळे इतकं अप्रतिम अशी साडी दिसते. जर का सिल्क नको असेल, कॉटनमध्ये तुम्ही काहीतरी युनिक शोधत असाल तर शिवशाहीमध्ये कॉटन पैठणीसोबत तर कॉटन गडवाल सुद्धा मिळते आणि ही सुद्धा हँडलूमची असल्यामुळे याची कॉस्ट पण चांगली असते. सो तुम्हाला शिवशाहीच्या साड्या कशा वाटतात कमेंट नक्की करा. आणि तुम्ही जर का शिवशाहीमध्ये लग्नाची खरेदी करत असाल तर तुम्हाला इथे ट्रॅडिशनल साड्यासोबत डिझायनर साड्यासुद्धा आहे, फॅन्सी साड्यासुद्धा आहेत, विथ घागरेसुद्धा आहेत. आणि जर का तुम्ही मुलाकडची खरेदी करत असाल तर आपल्याकडे इंडो वेस्टर्न मी जसं घातले तसे कुर्तीज मिळतील, शेरवानी मिळतील आणि भरपूर प्रकारचे तुम्हाला व्हरायटी इथं बघायला मिळून जाईल. तर गडवालचं कलेक्शन कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि एकदा बस्त्याची खरेदीसाठी शिवशाहीला नक्की भेट द्या. धन्यवाद.